सदलगा शहरी विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमाने कुंद कुंद प्राथमिक शाळा सदलगा येथे स्वयंप्रेरित रक्तदान शिबिराचं आयोजन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सेवाभावी संस्था वेदांत फाउंडेशन, सतीश अण्णा जारकीहोळी प्रेमी मित्रमंडळ आणि अंकुर ब्लड बँक चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज सदलगा शहरातील कुंद कुंद प्राथमिक शाळा येथे स्वयंप्रेरित रक्तदान शिबिराचं उद्घाटन सदलगा नगरपालिका माजी स्थायी समितीचे अध्यक्ष व शहरातील ज्येष्ठ उद्योजक रणजित पाटील, सदलगा शहराचे माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, उदयकुमार पाटील, शांतीनाथ पाटील, सुनील पाटील, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, आर के फाउंडेशनचे संस्थापक व शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, पत्रकार शीतल कुडचे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शहरातील उद्योजक रणजित पाटील यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, प्रत्येकाने रक्तदान हे स्वयंप्रेरणेने केलंच पाहिजे. रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. आपल्याजवळ सर्वात महत्त्वाचं धन म्हणजे रक्त आहे. याचं दान केल्याने दुसऱ्याचा जीव वाचतो, याची जाणीव प्रत्येक युवक युवतींना असली पाहिजे, असं त्यांनी आपल्या मनोगतात आवर्जून सांगितलं. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेल्या प्रत्येक दात्याला वरील संस्थांकडून इलेक्ट्रिक चहाची किटली किंवा शिरस्त्राण म्हणजे हेल्मेट भेट म्हणून देण्यात आलं. त्याचबरोबर रक्तदान केलेले सर्टिफिकेटही देण्यात आलं. या रक्तदान शिबिराप्रसंगी सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, रणजित पाटील, राकेश खोत, अभिनंदन कगुडे, बाहुबली लट्टीमर्टे, सिकंदर मिस्त्री, वेदांत फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, सतीश अण्णा जारकीहोळी प्रेमी मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर अंकुर ब्लड बँकेचे कर्मचारी गौरव सावंत, कांतेश वटारे, प्रेमिला कोळी, गणेश सिद्धाण्णावर, गजानन सावंत, सिद्धारूढ जनवाडे, कीर्ती मठद, अश्विनी शिंदे यांच्यासह अनेक रक्तदाते व मंडळाचे कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी सहभाग घेतला. या स्तुत्य उपक्रमाबद्दल अनेकांनी या सेवाभावी संस्थाच्या कार्याचं कौतुक केलं आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.